मामाने जाऊन बाजार हाट करून आणला सगळं काय पाहिजे ते. न सांगता बाजार आणलाय बघा. काय सुद्धा मी सांगितलं नव्हतं, त्यांची त्यांनी जाऊन सगळं आणलंय. जी काय लागणार आहे वस्तू आहे ते ती सगळे आणले ते. दादूचं कसं चालू आहे, हळूच हसतोय बघतोय, हळूच हसतोय या.
मित्रांनो, पेंढे आणले ते भाज्या
मा
मेथी आणली, कोथमीर आणली या.
आणले बरं का मामाने सगळं आणलं आज.
पण वांगी आणली ती, फ्लावर आणलाय, कोबी आणलाय.
होय, मग आज कशाचा बेत करायचा?
हा, आज सुक वांग करूया.
सुक वांग का मिठाचं वांग म्हणला ना मग मला तू?
मिठाचं असले वांग आहे आणि अजून एवढी वांग अशी दोन प्रकारची वांग आहे ती. अशी मोठी एक आहे ती, बारकी आहे ती.
बारीक मोठी वांगी आहे ती र.
हा, आणि बटाटे लय बारकी आहे ती.
बटाटी बारकी मग काय मोठी लाट असेल ती आणला असेल.
एवढीच बटाटे आहे ती, मोठी नाही ती, लय मोठी नाही ती, एवढीच आहे ती.
आ कांद बटाटी वांगी सगळं आणलंय बघा.
परत आणलं आलं पण आणलं.
ह्या बघा हे सगळं माळव घेऊन आले ते मामा जाऊन शिना चालत उन्हाच्या रटात घेऊन जाऊन शिना घेऊन आलं. दाद्याला पण नेलतं संग, जाऊन शिना दोघांनी आणलं. आता दादू आलेले म्हणतोय मिठाचं वांग कर, वांगी हाय ती बारकी, तोंडाला चव नाही. काय करावं या पोराला, सारखं म्हणतोय तोंडाला चव नाही, तोंडाला चव नाही. ह्याच्या तोंडाला चव यायला काय करावं लागल? होय रे, तुझ्या तोंडाला चव यायला काय करावं लागल सांग बर.
आओ सुक वांग.
अजून बास का तेवढं, दुसरं काय नका का?
हा, एवढं बस, काय नाही.
काय यार सुक वांगण सुक बटाटा शिवाय तुझं नावच नाही, ठोकाच नाही बघ.
मग दुसरं काय खाऊ वाटत नाही मला.
त्यातलंच काढ वंकार म्हणतो या गावात काढलं काढू का मग मी खाली जाऊन काढ म्हणलं चालतंय. काय करावं बघा मित्रांनो, तुम्हाला तर माहित आहे शिळी इकली, पैसा अडका नव्हता. कसं कसं केलं माझ्या जीवाला माहित आहे, केलं कसं तर आणलं.
दादा तुमचं पाय दुखतं का?
पाय दुखते बाबा.
दादा पण बघा आज होतं दवाखान्यात गेलत, मग येताना माळव घेतलं आणि दादाला पण दवाखान्यात गेलतो. बघा बिन सांगतं माळव आणलं माझ्या दादानी.
नीट करायला लागले लगी ती म्हणते आता काय तर ताट. ह्या बघा हे असं चालू आहे बघा आमच्या घरात. सगळी सगळ्यांच्या घरात सगळ्यांनी सुखी समाधानाने राहावं हीच अपेक्षा आहे आपली. आमच्या नशिबाला आलं दुसऱ्यांच्या येऊ नये. आणि माझ्या दाद्याचं एक कसं आहे माहिती आहे का, निस्ता भाजीचा शांडा घ्यायला लागलाय बघा दादू.
हा.
निस्ता शांडा घेऊ नको रे राजा.
सगळी घेते हो.
देठ कवळे असली तर घे घे.
हा, बघा मित्रांनो, आमचं बापू तसं बाजारात तसं दादा आमचं दादा बाजार.
अरे दादाला पण आपली काळजी हाय का नाही सांग बर.
हाय.
मग पप्पा एक गेलं निघून शिना रागा वायता का ना मग म्हणून शिना काय दादा आपल्याला सोडून देते. ही दोघ जण लागले ती भाजी नीट करायला, कारण की आज हाय मामाचा सोमवार, त्यामुळं स्वयंपाक करायचा आहे लवकर. मग बाहेरचं पण म्हणलं वैरण काडी करून घ्यावं आणि लवकर चुलीला गाठ घालावी. सोमवार हाय, सकाळी फराळीचं केलं ती केलेलं पण नीट खाल्लं नाही. नको म्हणलं मला खा वाटणार, तोंडातनं घास फिरायला राहिलं तर. मामाला पण बरं वाटत नाही व त्यांना जरा अशक्तपणा आल्यागत झालं या. मग ती झालं दवाखान्यातनं पण आलं जाऊन शिनान येताना बाजार पण आणला, काय ना लागतंय काय नाही ती. आज जरा मन असं म्हणजे जरा मनाला बरं वाटायला लागलं जरा उस. आता वाटायला कोण गावीना आपल्याकडे लक्ष देणार हाय, आपलं हाय. एकानं पाठ फिरवली म्हणून शिना सगळेच आपल्याकडं पाठ फिरवत नाही ती. ज्यावेळेस मामा बाजार घेऊन आला अक्षरशः माझं डोळं गच भरलं. खाचाल का करा म्हणते तर म्हणल्यावर दाद्या करते मग मिठाचं वांग, वैशी मेथीची भाजी.
हा. आणि ही काय मेथीची नाही शेपू निमी निमी करायची की पेटी.
अरे मग काय काय करू, मेथीची भाजी करू का सुकं वांग करू का मिठाचं वांग करू का शेपूची भाजी करू, नेमकं सांग तर काय काय करू मला.
तीन पदार्थ करायचे इथे, तीन.
तीन पदार्थ?
हा.
अरे दाद्या कुठले तर दोन वस्तूच करावं, त्या तीन करून ये.
हा. बर.
एक तर मला शेपूची भाजी करायला सांग, नाहीतर मेथीची.
हा.
दोन्हीतली.
मेथीची कर, मेथी.
बर मग मी मेथीची भाजी, सुकं वांग आणि भाकरी करते.
शेपू नको. आणि बर.
आ कारण की मला टायमिंग होतोय दाराला, तुला तर माहित आहे एकटीला धारा काढावं लागते ते.
बर. बर.
आ मग पप्पाला काय सांगताय का नाही?
बर. काय त्यांची मर्जी आता.
बोलवतो का नाही? घरात घेशील का नाही?
घेईल आल्यावर.
तू घेशील र, पण मी नाही घेणार घरात आता.
त्यांना या या महिला येत नाही तर दुधाचा पगार घेते तोडून.
याव का मी म्हणलो होतो 2 दिवसात बघू यायचंच आहे मी. मग आता काय माहित कधी येते तर त्यांना कवा ध्यान होतंय घराचं गुराचं, काय माहिती आहे आपल्याला. आपल्याला तर जगावं लागणार आहे. त्यांची वाट बघत बसून शिना काय उपाशी मारायचा बी. होय दादू?
हा.
कुठं जाय तिकडे जावं म्हणा, आम्हाला गरजच नाही तुमची.
कुठं जायला असतं, गेला असतं कुठं येत की.
तुला माया येते र, पण मला नाही माया येत.
जेवढा तेवढा राग असतो माणसाच्या.
काय जेवढा तेवढा राग. अरे पप्पानं तुझ्या असं केलं या, काय बोलायचं काम नाही. एवढं डोक्याला टेन्शन दिलंय तुझ्या पप्पानं. तुला माहित नाही का घरात कसं होतं कसं नव्हतं, कसं कसं केलं आपण, का नाही माहित?
होय.
बोलतोय अजून दी म्हणतोय सोडून. कसं आहे वाघ बघितलं का? दी म्हणतो झालं सोडून, नको घेऊन बसू डोक्यात.
तुला काय आपलं टेन्शन नाही, करती मी आपलं वडती धारा गुरांच्या, टाकते खायला, आणती कसं तर करती या.
बर.
काय बरं गोष्ट सांगते काय तुला?
गोष्ट नाही, ऐका ऐका बसलं माणूस गोष्ट नाही.
होय.
मग.
आणि तुला माझं काय त्रास पडलेलं दिसत नाही का ते?
दिसते.
मग कसं म्हणतोय गोष्ट आहे?
मी धारा काढ लागतोय की तुला.
किती तेवढ्या धारानं काय व्हायचं सांग बरं एका गायची?
कशाला त्रास पडतो तुला?
एका गायची धार काढू लागतोय तेवढी.
एका गाई होय.
हा.
चार गुळाची धार काढते.
काय अरे बोलतोय असलं तू खोटं बघ दाद्या.
मी एकटा काढते की दूध वाड्यामध्ये एकटा जाते.
गाईनं लात हाणल्यावर मग कसं वाटेल?
काय सकाळी हाणली होती, हाताला लागली माझ्या.
गायला आता हाणते ते माहित आहे ना, कशा हाणते त्याला आता फटाफट.
लाल हल्लं ना.
अरे पप्पाला का नाही घरी आलं आणि जर धाराला बसलं गाई ना, अशी जर लात घालाव का नाही प्याकाट गवसून शिना उईस म्हणाय आलं नाही पाहिजे, असली लात घालाय पाहिजे.
कसं लागणार पडाय.
त्यात माझं सगळं भरून निघतंय. जेवढा मला राग आलेला आहे का नाही त्यात माझं सगळं राग निघून जातंय माझा.
माणसाला काय झालं काय करायचं?
काय होत नसतंय लातन.
बोलून बोलून येतं काय?
हा.
बोलून बोलून येतं परत.
आणि ते चित्रबाला कोण काय म्हणणार नाही, कारण की माणूस म्हणतोय ना जित्राबाला काय कळतंय.
आकलीचा भाग नाही.
जित्राबाला.
हा.
हा.
त्यामुळे चित्र पण हाणणार.
तुला.
मला कशाला?
तुझ्या बापाला.
हा. कारण की 10-12 दिवस झालं धाराला आलं तिकडे इथं धाराला बसलं इथं लय कोण मरणार नाही, कोण नवीन धाराला बसलंय.
हा. हा, आता कसं बोलला बघ बरं, असं बोलत जावं माझ्यासारखं म्हणजे पण कळतं या.
पप्पा सारखं पण बोलत नाही, पप्पा आमचं रागाला जातं ना.
कशाला तुझ्या रागाला?
मग काय?
अरे माया असतं तर गेलं असतं का सोडून तुम्हाला असं? आ आज एक दादानं बाजार आणला म्हणून शिना, दादाला माया आली म्हणून शिना, दादा नसतं तर मग कोण होतं आपल्याला? आता का ग बसला? तुमचं एकच रागात आहे रे, बोलणारच तू बापासारखं.
बापासारखं कशाला बोलायचं?
मग?
बापासारखं बोलतोय, बापासारखं कशाला बोलतोय?
मग बापन पापा एकच झालं ना.
अगं ते एकदम ती बापासारखं का बोलतोय म्हणून मी बोलतोय बापासारखं बोलतोय.
तू काय झाले माहिती का, आता आलाय लाडाला आणि त्या लाडात तू लागलाय माझी मजा करायला, आणि आता तुझ्या संग नाही टायमिंग मला बोलायला, कारण की मला लय हाय काम. धारा धुरा वैरण काढी, मामाचा हाय सोमवार, मला करायचा आहे स्वयंपाक.
बर.
तर हो का मित्रांनो, इतकं मांदाळ माळवं आणलंय माझ्या मामानं.